कॉलेजवरून आल्या आत्या म्हणे कुठंतरी बाहेर जायला लागत आहे. त्यांना म्हणलो चला माझ्या मागं मागं बसा पटकन गाडीत म्हणलो. थोडासा खडतर प्रवास करून आम्ही पोहोचलो मारुती मोहड्याला, जे ठिकाण ठाणगाववारांच्या एकदम परिचयाचं आहे. निसर्गाच्या सानिध्यात बनवलेल्या अशा मस्त पायऱ्यांचा प्रवास करून आम्ही थेट पोहोचलो मंदिरापर्यंत. मनाला प्रसन्नता वाटेल अशी मंदिराचं दृश्य होतं. ठाणगावच्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्यात मोठी घंटा आहे, जी इथून वाजवली का डायरेक्ट आपल्या ठाणगाव नगरीपर्यंत दोन किलोमीटर तिचा आवाज जातोय. मंदिरात प्रवेश केला, आपल्या अख्ख्या ठाणगाव नगरीवर ज्यांची कृपा आहे असे बजरंगबली त्यांचा आशीर्वाद घेतला. तर वरतून सह्याद्रीच्या कुशीत असलेली आपली ठाणगाव नगरी मित्रांनो एकदम स्पष्ट दिसत होती. निसर्गाच्या सानिध्यात आल्या अजून काय लागतं मित्रांनो, तर एकदम खरं आहे. दृश्य पाहून मित्रांनो एकदम मन तृप्त झालं होतं. थोड्या वेळ इकडे तिकडे फिरून झाल्यावर मित्रांनो लगेच यू टर्न मारला. मंदिराला निरोप देत आम्ही निघालो थेट घरी. तर मित्रांनो आजचा आपला निसर्गाच्या सानिध्यातला मिनी ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. धन्यवाद.